नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अर्पण सामाजिक संस्थेकडून विद्यार्थी सुरक्षेबाबत प्रशिक्षणाची माहिती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुरुळी, तालुका Khed या ठिकाणी पालक सभा घेऊन देण्यात आली. यावेळी शिक्षक सोमेश बोंडवे, सचिन शिंदे व शिक्षिका सौ सुवर्णा वाघमारे यांनी पालक सभेला संबोधित केले. यामध्ये मुला मुलींच्या लैंगिक सुरक्षेकडे पालकांनी लक्ष देऊन अभ्यास करून घ्यावा. मुलं कोणाला म्हणतात, पालक लैंगिक शोषण म्हणजे काय, याबाबत माहिती पालकांना देण्यात आली. अशा वेळी विद्यार्थ्यांनी काय करावे यावर चर्चा करण्यात आली. जर असे काही घडले तर तक्रार कुठे करायची, तर स्थानिक पोलीस ठाणे, बाल कल्याण समिती व राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग यांच्याकडे आपण तक्रार करू शकतो, यावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात पालकवर्ग उपस्थित होते, असे आमचे प्रतिनिधी पद्माकर सुतार यांनी कळवले. धन्यवाद.
नमस्कार. आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा कुरुळी या शाळेसाठी पालक सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंतचे पालक या मीटिंगमध्ये सहभागी झालेले आहेत. ही मीटिंग आयोजित करण्यामागचा उद्देश नवीन जे शैक्षणिक प्रवाह येत असतात त्याबद्दलची थोडक्यात माहिती आपल्या पालकांना व्हावी. त्यानंतर वेळोवेळी ज्या काही सूचना मुलांमार्फत पालकांकडे येतात त्याचा पण फॉलोअप पालकांनी घेतला पाहिजे. विद्यार्थी ज्यावेळेस एखादी गोष्ट सांगत असतो त्यावेळेस त्याच्या मागचं काहीतरी एक वेगळं कारण असतं, ते कारण आपण समजून घेतलं पाहिजे. छोटा मुलगा म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करता कामा नये, कारण त्याच्या बालबुद्धीला सुद्धा अनेक काय असे प्रश्न पडत असतात आणि त्या प्रश्नाचे उत्तर त्याला मिळालं नाही की मग तो आपलं डोकं भंडावून सोडतो, पप्पा हे असंच का आणि मग मी हे तसंच का, याचं उत्तर मला हवं. सगळ्या प्रश्नांचे उत्तर काय आपल्याला देता येत नाही. आपण आपल्या पद्धतीने त्याच्यावर उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतो, पण ते उत्तर शास्त्रीयदृष्ट्या बरोबर आहे नाही याची खात्री आपल्याला नसते. म्हणून आपण त्यांच्याबरोबर बोललं पाहिजे, त्यांच्या भावविश्वात रमलं पाहिजे आणि मुलांना समजून घेतलं पाहिजे. मुलगा शाळेत आला, तुम्हाला वाटतं की आला म्हणजेच त्याला सर्व काही आलं.
हा तुमचा गोड गैरसमज आहे. मुलगा नुसता येऊन बसला इथे आणि काही त्यांनी प्रतिक्रिया दिलीच नाही, बोलण्यातून म्हणा, लिहिण्यातून म्हणा किंवा कृतीतून दिली नाही, तर ती कृतीयुक्त वातावरण तयार करण्याचं काम.
विद्यार्थी सुरक्षा हा विषय घेऊन आजची ही मीटिंग बोलवण्यात आलेली आहे. सरांनी बऱ्याचशा त्या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत. सरांनी आत्ताच एक मुद्दा मांडला की महिला वर्ग जास्त उपस्थित आहे, परंतु तितकीच महत्वाची भूमिका घरामध्ये वडिलांची असते, त्यामुळे त्यांनीही त्या प्रमाणात उपस्थित असणं गरजेचं होतं. आज गुरुवार असल्यामुळे कदाचित बऱ्याच जणांना सुट्टी आहे, त्यामुळं मीटिंगला जरा जास्त लोक दिसत आहेत. तर आज आपण आधी विषय सुरू सुरू करूयात की विद्यार्थी सुरक्षा. मग सुरक्षेच्या बाबतीत म्हणजे कोणते कोणते आपल्याला पायऱ्या पायऱ्यांनी, म्हणजे आमचं सर्व शिक्षकांचं ट्रेनिंग झालेलं आहे आत्ताच. एक शिक्षक असं करत करत एक दोन एक दोन करत जवळजवळ सतरा दिवस हे ट्रेनिंग चालू होतं आणि हे ट्रेनिंग खूप महत्वाचं आहे. आता सरांनी उल्लेख केला जसा की आपलं शहरीकरण होतंय. कुरुळी जेव्हा मी इथं आले तेव्हा कुरुळी नुकतीच नावाला रूपाला येणारी, म्हणजे खेडच होतं, अतिशय छोटी छोटी घरं. आणि आता जर कुरुळी पाहिली तर सगळ्या बिल्डिंग इतक्या मोठ्या प्रमाणात चाळी आहेत, जवळजवळ घरं आहेत. त्यानंतर शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे, मुलं लांबून येतात. काही मुलं इतर पालकांबरोबर, म्हणजे मला वेळ नाहीये तर तू माझ्या मुलांना सोडव, हे एक चालतं. त्यानंतर काही मुलं आता वाहनं करून येतात. जसं आता सरांनी सांगितलं की वाहन, आपलं मूल सुरक्षेच्या बाबतीत वाहनातून जर तुम्ही पाठवलाय तर तो जो चालक आहे गाडीचा त्याच्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती असायला हवी की तुमचं मूल सुरक्षित शाळेत गेलं पाहिजे, सुरक्षित शाळेत सांभाळेल, हे लक्षात. त्यामुळे आमच्यावरची जबाबदारी खूप मोठी आहे. आता हे ट्रेनिंग होतं कशाच्या बाबतीत, तर विद्यार्थी सुरक्षा, म्हणजे समाजामध्ये आणि कुटुंबामध्ये विद्यार्थ्याची जी सुरक्षा आहे त्या बाबतीत. आता मी तुम्हाला वाहतुकीची सुरक्षा किंवा अन्नाची सुरक्षा, त्यांच्या शरीराची सुरक्षा इतक्या बाबतीत सांगितलं. आता मूळ मुद्द्याकडे मी येतेय की जो आपल्या ट्रेनिंग मध्ये झालाय. अर्पण नावाची एक समाजसेवी संस्था आहे, तिने जवळपास महाराष्ट्रामध्ये सर्व शिक्षकांना आणि अनेक संस्थांना ट्रेनिंग दिलेलं आहे. त्यामध्ये पहिल्यांदा मूल कोणाला म्हणायचं, तर मूल म्हणजे आपल्याला वाटतं की ज्या लहान मूल ज्याला कळत नाही तसं नाही. अठरा वर्षापर्यंत तर प्रत्येक बालक हे काय आहे? मूल आहे. आणि ह्या मुलाची आधी जशी आपल्याला त्याच्या अन्नाची काळजी घ्यावी लागते, अन्नाची सुरक्षा, त्याला स्वच्छ श्वास घेता आला पाहिजे, त्यासाठी एक परिसरात किमान भाड्याचं घर असू द्या, एक छोटं रोपटं आपण त्या ठिकाणी लावू शकतो की जे आपल्याला ऑक्सिजन देईल.